नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेत 38 वर्ष नोकरी केली. अनेक समाजसेवी संघटनामधनं काम केलं. यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापुढं मांडावेत म्हणून आनंदाचे ATM नावाची ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक विषय म्हणजे ग्राहक सेवा. ग्राहक सेवा कुठं लागत नाही? सर्वप्रथम आपण म्हणतो ती दुकानात लागते. दुकान जर नीट चालायचं असेल तर संतुष्ट ग्राहक पाहिजे आणि संतुष्ट ग्राहक हीच खरी जाहिरात असते. तो इतरांना सांगतो आणि इतर लोक यायला लागतात. मग त्याची अपेक्षा काय असते? पहिली अपेक्षा की आपण आलं की दुकान उघडं पाहिजे. बँक असेल तर ब्रँच उघडी पाहिजे, म्हणून बाहेर ब्रँचच्या सर्व माहिती लिहिलेली असावी लागते. त्याचे सुट्टीचे वार कोणते आहेत, कामाच्या वेळा काय आहेत, कॅशचे व्यवहार किती वेळात होतात, कॅश नसलेले व्यवहारसुद्धा चालतात, त्याच्या वेळा काय आहेत, लॉकर ऑपरेट करायचं येणार आहे त्याची वेळ काय आहे, पूर्वी फिक्स्ड डिपॉझिट केलेली आहे फक्त रिसीट न्यायला यायचं आहे, वेळेनंतर किती वेळात येता येतं आहे ते तिथं मांडले. ह्या वेळा दिल्यात सगळ्या. म्हणजे बंद असताना सुद्धा आम्ही सेवा देतोय, काय ती माहिती देतोय. तुम्ही या वेळेत आलाय तर हे उघडं राहणार आहे, पण या वेळेत नसेल तर अमुक अमुक आहे. मग ग्राहकाला जर अजून काही माहिती हवी असेल आणि हे बंद आहे तर काय करायला पाहिजे? विचार करा, काय करायला पाहिजे. तिथे एक फोन नंबर लिहिलेला असतो की काही सांगायचं असेल, शंका असेल तर या क्रमांकावर फोन करा.
बँक बंद असतानाचा समजा एखादा चांगला हुशार ऑफिसर आहे, त्याचा नंबर देऊन ठेवला आहे, तर त्यानंसुद्धा घरी बायकोला सांगून ठेवलं पाहिजे, अगं मी नसताना कधी फोन आला इथला, तर त्यांना म्हणू नकोस, अगं काय म्हणू नकोस की ते बँकेचं आहे हो, इथं कशाला फोन केला आहे, तुला मी महिन्यातला पगारातला काही भाग देतो का नाही. त्यांना फक्त एवढंच सांगायचं की बँक किती वाजता सुरू होते, बाकी काही त्यांना लागत नाही, तेवढं कर. म्हणजे त्या ग्राहकाला आत्ता बंद असताना सुद्धा सेवा द्यायची एवढी आम्ही काळजी घेतलेली असती. मग उघडली ब्रँच, उघडल्यावर काय होतं, तो आल्यावर असा डावीकडून उजवीकडे बघतो. भरतमुनींनी त्यांच्या नाट्यशास्त्रात हे लिहून ठेवलं आहे, माणूस नेहमी असा डावीकडून उजवीकडे बघतो आणि मग मध्ये बघतो आणि मध्येच बघत राहतो. असं त्यानं पाहिलं की असं सगळं स्वच्छ दिसायला पाहिजे. हा हा प्रसन्न वाटतंय, प्रसन्न वाटतंय. ते इकडं कपाटावर फायली ठेवल्यात, जुनी वर्तमानपत्र पडली आहेत, खाली कागद पडलेत, असं नाही, कसं स्वच्छ व्यवस्थित ठेवलेलं, मन प्रसन्न होतं. मग ते झाल्यावर तो काय बघतोय, आता माझं काम आहे हे कुठल्या काउंटरवर आहे, मला फिक्स्ड डिपॉझिट पाहिजे, त्याचा माणूस कुठं आहे. म्हणून ब्रँच जॉग्रफी म्हणून एक प्रकार असतो कस्टमर सर्व्हिसमध्ये. म्हणजे एक फलक लावलेला असतो, त्याच्यावर लिहिलेलं असतं कॅश इतक्या नंबरचं काउंटर, चेक स्वीकारणं इतक्या नंबरचं आहे, फिक्स्ड डिपॉझिट इतक्या नंबरचे. म्हणजे त्याला तिथंच दिसतं आणि तेवढ्या नंबरच्या ह्यालाच तो जातो. ही ग्राहक सेवा आहे. पण ब्रँच जॉग्रफीचा बोर्ड लावला आहे ना, हे पाहायला पाहिजे. मग तो तिथं जातो, तिथं त्या नंबरवर गेला तर कोणच नसतं. मग तो काय म्हणतो, आता कोण नाही आहे तर काय करू, शेजाऱ्याला विचारूया. शेजाऱ्याच्या आणि जो नाही आहे त्यांचे संबंध जर चांगले असतील तर तो म्हणतो काय पाहिजे, हे आत्ता येत आहेत हं, काय चेकच द्यायचा आहे ना, तो त्या बॉक्समध्ये टाका, नाही तर द्या इकडं मी घेतो. तो मदत करतो. आणि संबंध त्या दोघांचे चांगले नसतील तर तो काय म्हणतो, कुठं गेले ते ना, जरा मागं जाऊन सांगा साहेबांना, म्हणजे कळेल त्यांना हे कुठं जातात.
असला अंतर्गत राजकारणमध्ये आणून ग्राहकाला त्रास द्यायचा नसतो, कारण आपल्याला ग्राहक सेवा द्यायची आहे, मी करतो म्हणायचं. मग त्याचा तो चेक घेतला आहे, झाला आहे. रांगेत लोक असतील तर रांगेतले लोक नेहमी नकारार्थी झालेले असतात. का तर आत्ता मला स्वीकारलेलं नाही, एवढे लोक झाल्यावर स्वीकारणार आहेत. तर कॅशियर जरी असला तरी त्यांनी मधनं असं करायचं. रांगेतल्या त्या माणसाकडं पाहून त्याला ॲक्नॉलेज केलं, तुम्ही आला त्याची जाणीव घेतली आहे की तो खुश होतो. मग तो असा त्रासानं बघत नाही, नाहीतर तोपर्यंत तो असं सारखं काय काय नकारार्थी तेच बघत असतं. हे बघा कॅलेंडरचं पानसुद्धा बदललेलं नाही, ते तर नुसतं बसलं आहे बघा, असं आहे असं. पण त्याला नुसतं असं केलं असतं, जस्ट सेकंड ना, हां हां मग काही नाही. तोच बाकीच्यांना सांगा, अहो पहिले 2च दिवस गर्दी असते, आता पगाराचे आहेत ना, तर काय होत नाही, आता ठीक होईल सगळं. मग तो आपल्या वतीनं काम करायला लागतो, चांगली सेवा असेल तर. आणि त्यातनं तो आलेल्या माणसाचा स्वीकार करा, तुम्ही आलाय याची आम्हाला जाणीव आहे म्हणा, तुम्ही आलाय याचा आनंद व्यक्त करा. ह्या वागण्याबरोबर योग्य ते काम योग्य ते वेळात केलं पाहिजे. फॉर्म भरायचा आहे तर मदत केली पाहिजे, नाही तर हा घ्या फॉर्म घरनं भरून आणा, आम्हाला काही माहीत नाही, असं नाही. आज लोकांना काही गोष्टी माहिती नसतात. नॉमिनेशन करा, जॉईंट अकाउंट असलं तरी करा, हे सांगायला लागतं. खातं उघडायला मदत करायची, खात्यातले व्यवहार करायला मदत करायची. खातं बंद करायला आला असेल तर त्याच्याबद्दल थोडं तरी विवंचना व्यक्त करावं, कशाला बंद करताय म्हणा ना. नाही तर आपल्याला काय जायचं आहे, आपला पगार चालू आहे, खातं ठेवू देत नाही तर बंद करू देत. मी बँकेमध्ये होतो त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे जिथं जिथं होतो तिथला जिथं पगार व्हायचा तिथं मला खातं उघडायला लागायचं. सेवानिवृत्त झाल्यावर म्हणलं ही 5-6 खाती आता काय करायची आहेत, आपण काही बंद करूया. म्हणून एका शाखेत गेलो. तिथल्यानी वरसुद्धा पाहिलं नाही की हे बँकेत डेप्युटी जनरल मॅनेजर होते, आपल्या झोनचे प्रमुख होते, काही देणं घेणं नाही. त्यांना सांगितलं आधार आणि पॅनची कॉपी आणा.
मी ती घेऊन गेलो दुसऱ्या दिवशी, त्यांनी खातं बंद करून टाकलं. म्हटलं आता या पुढच्या आठवड्यात आपण आपले लोकमंगल इथली जी शाखा आहे तिथं जाऊन बंद करूया, आणि तेही आपल्यापासून लांब आहे. तिथं गेल्यावर मी म्हटलं खातं बंद करायचं आहे. तिथं ज्या बाई काम करत होत्या त्या म्हणल्या, साहेब तुमचं खातं आम्ही नाही बंद करणार, राहू देत ना. नाही म्हटलं मी राहायला लांब आहे. त्या म्हणल्या साहेब तुम्हीच आम्हाला शिकवलं आहे ना की आता बँक कोर बँकिंग सोल्युशन CBSमध्ये आली आहे, कुठूनही कुठल्याही शाखेतलं काम करता येतं, त्यामुळे इथं खातं असलं तर तुमच्या जवळच्या ब्रांचमधनंही तुम्ही ऑपरेट करू शकाल. पैसे काढायचे झाले तर ATM आहे, काहीच. आणि चांगल्या माणसांचे खाते आम्ही नाही बंद करत, असं एवढं बोलल्यावर मी म्हटलं राहू देत बाबा, चला ठेवा. एकाच बँकेत दोन ब्रांचला आलेला हा अनुभव आहे. कोणती ग्राहक सेवा म्हणायचं? हे दुसऱ्या शाखेतली, तुमचं खातं राहू दे, खातं बंद करताना तरी आम्हाला वाईट वाटतंय एवढं तरी म्हणते. जेवढ्या सेवा आहेत त्याची आपल्याला माहिती पाहिजे, त्याची एक चांगली नोटबुक करून ठेवायची, नाहीतर कम्प्युटरमध्ये ते सेक्शन ठेवायचे. खातं करंट अकाउंटची माहिती, सेविंगची माहिती, फिक्स्ड डिपॉझिटची माहिती, रिकरिंग डिपॉझिट. दुसरा विभाग आहे त्याच्यामध्ये सगळे कर्ज विभाग, हाऊसिंग लोनला काय, कार लोनला काय, असं. हे उदाहरण म्हणून बँकेचं घेतलं आहे. कुठे असलं तरी ग्राहक सेवा फार महत्त्वाची. लोकांशी नुसतं गोड बोलून चालत नाही, त्यांचं काम होण्याला महत्त्व असतं आणि त्याच्यात त्यांना मार्गदर्शन करायचं, असं असं होईल तर तो ग्राहक आपल्याकडे कायमचा राहतो. मग तो बाहेर लोकांना सांगतो, आणखीन लोकांची खाती मिळवून देतो. Satisfied customer is the real advertisement, तो आणत जातो आणि हे मिळत जातं. ते करायचं आपण. लोकांना नवीन काय आहे ते सांगायचं. आता हे नवीन आलं आहे आमच्याकडे, ते घ्या. पैसे पाठवायला हे RTGS आहे ते वापरा, NEFT आहे ते वापरा, रुपे कार्ड आलं आहे ते ठेवा, घ्या एक जवळ ठेवा. इतक्या सेवा आहेत की आता तुम्ही घरनं सगळं कराल. मोबाईल बँकिंग शिकून घ्या, घरनं हे कराल. तेव्हा बँकेत गर्दी आहे का वगैरे हे प्रश्नच येत नाहीत, तुम्ही तिथनंच हे करू शकता. हे सगळं लोकांना शिकवणं ही खरं ग्राहक सेवा आहे. ग्राहक सेवा आहे. वेगवेगळे डिपार्टमेंटल स्टोअर असतात, दुकानं असतात, साधा भाजीवाला असतो तो सुद्धा म्हणतो हे फार खरेदी करतायत म्हटल्यावर तो 4 मिरच्या वर टाकतो.
त्या 4 मिरच्याचे तू पैसे मागत नाही, पण त्याला वाटतं ना केवढं मला किती महत्त्व दिलं त्यांनी, एवढं वर दिलेलं आहे. असे समाधानी होतात. म्हणून आपण प्रत्येक व्यवहारामध्ये दुकानच पाहिजे असं नाही, आजूबाजूची माणसे आपली ग्राहकच आहेत, त्यांना संतोषी ठेवायचं, चेहरा हसतमुख ठेवायचा, त्रासून जायचं नाही. मधनातनं त्यांच्याकडं बघून हां या मोबाईलमध्ये जेवढ्या खुणा आहेत ना त्या करायला लागायचं, असं, मग ते समाधानी राहतात. ग्राहक सेवा ज्याला जमली तो आयुष्यात यशस्वी होतो, तो आनंदी राहतो, तो इतरांचा गुरु बनतो. काय करायचं हे तुम्हाला मी सांगितलं आहे, अशा पद्धतीनं वागा. हाच विचार आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत न्या. धन्यवाद.